मस्त बाहेर पडलेला पाऊस आणि गरमागरम आरोग्यदायी चहा. साधारणतः साखरेच्या चहाने शरीरास जी हानी होते त्या उलट gulacha chaha हा शरीरासाठी अतिशय लाभदायी आहे. पण बऱ्याचदा गुळाचा चहामध्ये दूध घातल्यास चहा फुटतो. पण बघा, मी आधी गूळ घालून चहा तयार केला, यामध्ये दूध घातलं तरी सुद्धा आपला हा चहा फाटलेला नाहीये. याची खास ट्रिक आज आपण इथे बघणार आहोत. तरी तुम्ही gulacha chaha तयार केला तरी सुद्धा त्यामधलं दूध अजिबात फाटणार नाही. त्याचबरोबर गुळाच्या चहाचे आरोग्यदायी फायदे काय आहेत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, 1 ते 1.5 मिनिट मी हे दूध घातल्यानंतर उकळू दिलेलं आहे आणि एवढं छान उकळल्यानंतर सुद्धा आपला हा चहा फाटलेला नाहीये. चला तर मग हा चहा बनवायचा कसा आपण इथे बघणार आहोत. तर त्याआधी नमस्कार, स्वागत आहे तुमचं पल्लवीज किचनमध्ये. तर सर्वप्रथम आपण इथे 1 कप या प्रमाणामध्ये पाणी घेणार आहोत आणि 1 कप दूध घेणार आहोत. इथे मी 2 कप चहा बनवणार आहे, त्याकरता इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि आपण आता या दुसऱ्या पातेल्यामध्ये 1 कप दूध घेतलेलं आहे. हे दोन्हीही पातेले गॅसवरती ठेवायचे आहेत आणि या पाण्यामध्ये मी 1 मोठा चमचा चहा पावडर घालत आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे चहा पावडर वापरू शकता. आणि त्यानंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये मी दूधही सेम त्याच पद्धतीने उकळायला ठेवलेलं आहे. आणि यानंतर आपण यामध्ये मी हे कट केलेला गवती चहा टाकत आहे. आणि त्यानंतर इथे मी टाकणार आहे आलं किसून. यामध्ये आलं किसून घातल्यामुळे काय फायदे होतात, सर्दी, खोकला, कफ, डोकेदुखी यासारखे आजार होत नाहीत, म्हणून हे आलं शरीरासाठी उत्तम आहे. आणि त्यानंतर आपण इथे घालणार आहोत गूळ. गुळामुळे शरीराला लोह मिळतं, आयर्न मिळतं. त्याच्यामुळे इथे मी 2 चमचे भरून गूळ टाकणार आहे. गुळामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस ही महत्त्वाची खनिजे असतात. त्याचबरोबर जीवनसत्व सुद्धा आहेत. त्यामुळे शरीरातील आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणूनच gulacha chaha आरोग्यदायी आणि उत्तम मानला जातो. इथे हा चांगला हे उकळलेला आहे. आपण यामध्ये आता दूध घालून घेणार आहोत. दूधही उकळून झालेलं आहे आपलं.
यामध्ये आपण गूळ, आलं आणि गवती चहा घालून चांगलं आधी उकळून घेतलं आणि त्यामध्ये दूध घालूनही आपला हा चहा बघा किती छान उकळत आहे, तरी सुद्धा आपला चहा हा फाटत नाहीये. खूप छान असा 1 ते 1.5 मिनिट हा चहा उकळून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ हा आपल्या शरीरासाठी चांगलाच आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यापासून आपल्याला बरेचसे खनिजे आणि जीवनसत्व मिळतात. आणि इथे आपण हा चहा ओतून घेऊयात आणि आपला हा चहा पिण्यासाठी रेडी आहे.